चिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील एका निष्ठूर बापाने आपल्या दोन्ही चिमुकल्यांना तापी नदीत फेकून या या दोन्ही मुलांचा मृत्यू प्रकरणी मुलाच्या आईने दिलेल्या खुनाचा गुन्हा थाळनेर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय थाळनेर येथील सुनील नारायण कोळी याला दारूचं व्यसन होत पत्नी छायाबाई आणि सुनील यांच्यात नेहमी वाद होत होते छायाबाई या बऱ्याच दिवसांपासून माहेरी होत्या पंधरा दिवसांपूर्वी त्या था माहेरून थाळनेर येथे आल्या था। सुनील आणि छायाबाई यांना कार्तिक सुनील कोळी आणि चेतना सुनील कोळी अशी हो दोन मुलं दिनांक चार फेब्रुवारी रोजी सुनील हा दोन्ही मुलांना आजीकडे घेऊन जातो असं सांगून घेऊन गेला मात्र संध्याकाळी एकटा परत आला त्यावेळी छायाबाई यांनी विचारलं असता त्यांना आजीकडे सोडून आल्याचं त्याने सांगितलं मात्र त्याने दोन्ही मुलांना तापी नदीपात्रात फेकून दिलं होतं संध्याकाळी कार्तिक आणि चेतना यांना तापी नदी पात्रातील काठावर पात्रा असलेल्या बेशरमच्या झाडातून बाहेर काढण्यात आलं थाळनेर येथे रुग्णालयात दाखल केलं असता दोन्ही बालकांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं या प्रकरणी छायाबाई सुनील गोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून त्यांचे पती सुनील नारायण गोळी यांच्या विरोधात मुलांच्या खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय काल दिनांक चार दोन पंचवीस रोजी सौ छायाबाई सुनील कोळी राणा थाणेर यांनी आपल्याकडे तक्रार दिली की त्यांचा पती सुनील कोळी याने त्याचे दोन लहान मुले एक कार्तिक वय सोळा सहा वर्ष आणि मुलगी चेतना वय तीन वर्ष यांना दारूला पैसे दिले नाही म्हणून तापी नदीच्या पाण्यात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल पोलीस स्टेशन ठाणेर येथे गुन्हा रजिस्टर नंबर सतरा ऑब्ले पंचवीस बी एन एस एकशे तीन एक, एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपी हा दारू पिजा व्यसनाचा अधीन होता आणि बायकोने दारू पिल्या दारू पियायला पैसे दिले नाही म्हणून रागाच्या भरात त्याने दोन्ही आपल्या मुलांना तापी नदीच्या पात्रात फेकून त्यांचा जीव घेतलेला आहे त्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आलेला असून आरोपीला अटक करण्यात आलेली आहे व अटकेची कारवाई व पुढील तपास सुरू